आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ. संगमनेर तालुक्यातील कुरण येथील रस्ता बेकायदा खोदल्याप्रकरणी कारवाई करावी अशी मागणी कुरण ग्रामपंचायतीच्या वतीनं उबेद शेख यांनी संगमनेरच्या सार्वजनिक बांधकाम विभागाकडे केली आहे. गेली अनेक दिवसांपासून या ठिकाणी एका कंपनीचं काम सुरू आहे. यापूर्वी या रस्त्याचं डांबरीकरण झालेलं असून कोणतीही परवानगी न घेता संबंधित कंपनी आणि इतर लोक हा रस्ता खोदत असल्याचा आरोप उबेद शेख यांनी करत कारवाईची मागणी केली आहे. संगमनेरकडून कुरणकडे जाताना हा रस्ता सुसज्ज होता, मात्र अज्ञात व्यक्ती जाणून बुजून हा रस्ता फोडत असल्याचा आरोप उबेद शेख यांनी केला आहे. या प्रकरणी सार्वजनिक बांधकाम मंत्री त्याचबरोबर संगमनेरच्या सार्वजनिक बांधकाम विभागाला याची कल्पना देऊनही कोणतीच कायदेशीर कारवाई होत नाही असा आरोपही त्यांनी केला.
मौजे कुरण ते संगमनेर आपला आपले सिन्नर हद्द रस्ता जोडणारा आठ कोटी रुपये शासनाने मंजूर केले होते माननीय थोरात साहेब यांनी प्रयत्न करून, आणि तो रस्त्याचं काम अर्धवट झालेला आहे. अर्धवट रस्त्यामध्ये पण आहे ना कोणीही येऊन तो रस्ता खोदू राहिला. आम्ही वारंवार कुरण ग्रामपंचायतीच्या कुरण ग्रामपंचायतीतर्फे आम्ही ना यांना पत्र लिहिलं होतं साहेबांना का हे रस्ते जे खोदू राहिले हे रस्ते शासनाचा किती नुकसान होत आहे, शासन पैसे खर्च करून चांगले चांगले रस्ते बांधतात आणि हे कोणी येऊन खोदतो. आता सध्याच्या घडीमध्ये पी डब्ल्यूचे अधिकारी झोपलेले आहे. आम्ही त्यांना मागच्या महिन्यामध्ये दोन महिने झाले आम्ही त्यांना पत्रव्यवहार केला होता. साधारणतः पत्र दहाव्या महिन्यात केला होता त्यांना का काही अज्ञात इसमांनी रोड फोडलेला आहे. आम्ही अभियंत्यांना पत्र पाठवलं, आम्ही पी डब्ल्यू डी जे मंत्री आहे शिवेंद्रराजे भोसले त्यांना पत्र पाठवलं, कलेक्टर साहेबांना पत्र पाठवलं, पण ते आमच्या पत्राचा कोणी दखल घेतलेली नाही. आणि आता करणमध्ये आज मी कुरणमध्ये आपल्या कुरण हद्दीमध्ये आपल्या रोड आहे ना जिओ कंपनीच्या विना परवाना तो रोड फोडलेला आहे त्यांनी. तो कॉन्ट्रॅक्टर का कांगणे म्हणून आहे, त्यांनी अख्खा रोड फोडून टाकला आणि त्याला प परवानगी विचारली तर म्हणतो मी महानगर नगर संगमनेर नगर परिषदची परवानगी घेतली. तो रस्ता संगमनेर नगर परिषदेच्या हद्दीमध्ये नाही आहे, तो आमच्या ग्रामीण हद्दीमध्ये आहे, तरी त्यांनी रोड फोडून टाकला. आणि कोणत्याही अधिकारी तिथं आता रावसाहेब आलेले होते, मी वरपे साहेबांना, अभियंता साहेबांना फोन लावला तर त्यांनी अधिकाऱ्यांना पाठवलं तिथं, पण आता ते येऊन जातात नुसतं. पण अशा ज्या विनापरवाना जे रोड खोदत आहे आणि शासनाचे नुकसान करत आहे, शासनाने या याच्यावर तीव्र तीव्र म्हणजे माझा म्हणायचं तीव्र आमचा आक्षेप आहे का त्यांनी यांच्यावर गुन्हा दाखल करावा. आणि आज जर गुन्हा दाखल केला नाही त्यांनी आज उद्या दोन दिवसामध्ये, तर आम्ही ना पी डब्ल्यूच्या ऑफिसमध्ये ठिय्या आंदोलन करणार आहे. मी आमच्या सर्व कुरण ग्राम पंचायतीतर्फे त्यांना सगळं सगळं पत्रव्यवहार केलेला आहे आणि तळतळून आम्ही सांगून सुद्धा इतके दिवस तो रोड खड्डे आता आताशी खड्डेमुक्त झालेला आहे आणि लोकांना जाण्या येण्यासाठी चांगला सुकर रोड झालेला आहे. काही लोकांची मागणी असेल का चौफुलीवर ना स्पीड ब्रेकर टाकावं तर शासनाने टाकून द्यावा, पण आता तुम्ही कोणत्याही कारणास्तव तिथं रोड फोडायचे. आता जिओ कंपनी जिओ कंपनी कोणाची बी असू द्या, पण तो विनापरवाना तो रोड फो फोडू फोडून टाकू राहिला फोडून टाकू राहिला आणि उडवाउडवीचे उत्तर देऊ राहिला. मी परवानगी काढलेली, नगरपालिकेत परवानगी दाखवतो. मी आपल्या मार्फत, आपल्या चॅनल मार्फत मी शासनाला विनंती करतो की आपण तात्काळमध्ये ना त्याच्यावर गुन्हा दाखल करावा, ही नम्रतेची विनंती.
येत्या दोन दिवसामध्ये हा रस्ता खोदणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई न झाल्यास कुरण ग्रामस्थ सार्वजनिक बांधकाम विभाग या ठिकाणी जाऊन आंदोलन करतील असा इशारा ग्रामस्थांनी दिलाय. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
त्यांना विचारा ना, तुम्ही कसं काय बोलले, त्यांना ते बुजवणारच आहे.
हे बंद करा लगेच, बुजवा लगेच, बिगारायचं बुजवा लगेच, लगेच बुजून टाका आणि हे रोड क्लिअर करून द्या आत्ताच्या आत्तामध्ये.
त्यांना विचार. आम्हाला ऐका, फोडलेला रोड कॉन्क्रिटीकरण करून द्यायचं आहे असं सांगितलं होतं.
सांगितलं होतं ना, पण विचारायचं ना साहेब लोकांना.
हो, आले का परत साहेब? आम- ऐका ऐका ऐका, आम्हाला सर्वे.
हा, मी फोन केला साहेबांना, वरपे साहेब आहे ना अभियंता, अभियंतांना फोन केला मी, मला काही नागरिकांनी चौकशी केली.
तेवीस वर्षांची अखंड विश्वसनीय परंपरा असलेलं संदेश चष्माघर खास दिवाळी निमित्तानं घेऊन आलंय दहा ते तीस टक्केपर्यंत भव्य डिस्काउंट. पंधरा ऑक्टोबर ते पंधरा नोव्हेंबर या कालावधीत चष्मा खरेदी करा आणि दहा ते तीस टक्केपर्यंत भरघोस डिस्काउंट मिळवा. इथं नामांकित कंपन्यांच्या लेन्सेस, फ्रेम्स अगदी योग्य दरामध्ये उपलब्ध. याशिवाय कम्प्युटरद्वारे मोफत डोळ्यांची तपासणी. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. संदेश चष्माघर, प्रोप्रायटर अमोल अशोकराव देशमुख, ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर. ठिकाण पहिला मजला, संगमनेर बसस्टँड कॉम्प्लेक्स, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. अधिक माहितीसाठी एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद या क्रमांकावर संपर्क साधा.